हॉटेलवर धाब्यावर खाण्यापेक्षा घरच्या घरीच paneer बनवून खात जावा. हॉटेल धाब्यासारखा आपला paneer बनवून खेडेगाव पद्धतीनं. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान पद्धतीनं paneer कसा बनवायचा ती तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पनीरची गिरवी बनवून दाखवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. ही दोनशे ग्राम paneer आणलेला आहे. आयत्या छापा वड्या येते ह्या. तर ही दोनशे ग्रॅमचा असा paneer आणलेला आहे. दहा रुपयेवाला paneer मसाला आणलेला आहे. मी सगळ्याच टाकणार आहे. तुम्हाला आवडण्यावर तुम्ही तुमच्या भाजीला टाकू शकता. तर मी दहा रुपयेवाला सगळा मसाला टाकणार आहे. आणि फुलपात्रभर तेल घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाच कांदे घेतलेत. ही कांदे चिरून भाजून ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे. आणि जिरी मोहरी एक चमचा घेतलेली आहे आणि पाच सात पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. पोहे खायचा दीड चमचा मीठ घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. वल्ल खोबरं नारळ फोडून अर्धा नारळ घेतलेला आहे आणि लाल तिखट मी भरपूर घेतलेला आहे, पाच सहा चमचे, कारण कांदा खोबरं हे सगळं गुळमट असतंय, त्यामुळं गुळमट paneer लागतो, म्हणून झणझणीत होण्यासाठी मी लाल तिखट भरपूर घेतलेला आहे. तर आता ही कांदा चिरून ह्याची मी पेस्ट बनवून घेते. कांदा भाजून कांदा चिरून भाजून पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता ही खोबरं आणि ही लसणाची पण पेस्ट मी बनवून घेणार आहे मिक्सरमध्ये. आता ही खोबरं लसूण सगळ्या पेस्ट करून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकाय पण ठेवलेली आहे मी आता पेस्ट. ही वल्ल खोबरं, कोथिंबीर, अद्रक, मीठ, वल्ला नारळ ह्याची सगळ्याची मी मिक्सरमधून पेस्ट बनवून घेतली. चला तर मग आता कसं बनवायचं ती तुम्हाला सांगते. कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. मी फुल गॅस केलाय कढई गरम होण्यासाठी. आता कढई छान तापलेली आहे. आता मी तेल ओतणार आहे. मी फुलपात्र भरून तेल घेतलेलं आहे. पनीरच्या भाजीला चांगलं तेल भरपूर लागतं, त्यामुळे चव लागते. काही तेल ओतायले बघा. कढई छान पण तापलेली आहे आपली, तेल पण भरपूर ओतलेलं आहे. आता तेल छान तापलेलं आहे. आता मी जिरी मोहरी टाकून घेते. आता ही खोबरं लसणाची आपण सगळी पेस्ट बनवलेली आहे ती ह्या कढईत टाकणार आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे. मोहरी चांगली तडतडली बघा. आता ही पेस्ट टाकायली.
हा, असं मिक्स करून घ्यायचं. तेल चांगलं भरपूर तापलेलं आहे, त्यामुळे लगेच लाल कलर यायला लागला. आता ही खोबरं आधी थोडंसं तळून घेतले. आता ही कांद्याची पेस्ट टाकणार आहे. मी कांदा का उशिरा टाकले तर आपण आधी कढईमध्ये कांदा भाजून त्याची पेस्ट बनवली म्हणून शेवटी टाकली. आधी खोबरं ती परतून घेतलं. आता ही कांद्याची पेस्ट टाकली बघा. तुम्हाला जर टोमॅटो पेस्ट आवडत असली तरी तुम्ही टाका, मी का टोमॅटो पेस्ट टाकली नाही, आम्हाला ती आंबट आवडत नाही म्हणून आम्ही टाकली नाही. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही टोमॅटो भाजून पेस्ट करून टाकू शकता. आता ही चांगलं परतून घ्यायचं. मोठा गॅस करून ही चांगलं पर-, परतून घ्यायचं लालसर कलर येईपर्यंत. आणि असं सारखं मिक्स करत राहायचं, मोठा गॅस करायचा. म्हणजे ही तळलं म्हणजे पनीरची चव छान वाढती. कलर येऊ द्यायचा. बघा कसा कलर यायला लागलेला आहे. मोठा गॅस केलेला आहे. आता ही छान परतलं गेले बघा, वास पण यायला लागला ही चांगलं आपण तेलात तळलेलं मटेरियल. आता ही मी paneer टाक मसाला टाकणार आहे ह्यात. दहा रुपयाचा paneer मसाला मी निम्मा ह्यात टाकलाय आणि निम्मा वरून तडका देणार आहे, त्यासाठी ठेवलाय. आता ही तिखट पण ह्यात टाकायले आणि ही paneer पण ह्यात टाकणार आहे. तिखट paneer मसाला निम्मा टाकलेला आहे, paneer पण ह्यात टाकलेला आहे. आता छान तेल सुटीपर्यंत ह्याला ह्यात परतून घ्यायचं आणि नंतर आपल्या वरून पण मी थोडासा तडका देणार आहे. हो का, असं सगळं म्हणजे ह्या पनीरला सगळा मसाल्याचा वास लागतो. जरा मोठा गॅस करते. आता ही मिक्स होईपर्यंत तळीपर्यंत इकडं थोडंसं मी पाणी गरम करायला ठेवते पनीरमध्ये वतायला. पाणी मी एक तांब्या ठेवलंय, आपल्या घट्ट पातळाच्या हिशोबावर पाणी वतायचंय. मी एवढं ठेवलंय म्हणून एवढं वतणार नाही, नंतर ना तुम्हाला दाखवते. तोपर्यंत पाणी गरम होतंय, तोपर्यंत इकडं paneer परतून घेते. तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा.
बघा कढईला पण काय चिटकलं नाही काय नाही बघा. ह्या का आहे का चिटकलंय का? आणि चांगलं ती मसाला आता तेल सोडायला लागलाय बघा छान. आता मस्त आपल्या ह्या का तेलावर ही पनीरचा फ्राय झालेला आहे बघा. कढईला पण काय चिटकलं नाही काय नाही, एकदम व्यवस्थित झालेला आहे ह्या का ही. आणि तुम्हाला जर सुक्का paneer खायचा असला तर तुम्ही असा खाऊ शकता, आणि तुम्हाला जर रस्सा paneer पाहिजे असला तर ह्याच्यामध्ये पाणी वतायचं आपल्याला पाहिजे तेवढं. ह्या काही पाणी गरम झालेलं आहे, आता ह्यातमध्ये ओतणार आहे. मस्त आपली आता फोडणी बसणार आहे पनीरची. हा आता मस्त ह्या काही ही परतलेला असा कढईच्या कडेने जरा धूर व्हायल्यासारखा होतो बघा, मगच आपण पाणी वतायचं आणि फोडणी छान बसली म्हणायचं बघा. ह्या काही अशी आता मी ही पाणी ओतणार आहे ह्यात. ही फोडणी बसण्यावरच भाजीचं असते बघा, ही धूर निघाल्यासारखं व्हायला लागलंय. मग आता पाणी ओतणार आहे. हो का मस्त मी एक फुलपात्रभर होईलच पाणी ओतले बघा. पाणी ठेवलं होतं गरम भरपूर, पण थोडंच ओतलं. हो का ही मस्त गिरवी टाईप paneer झाला बघा. हो का ही हो का ही एक चमचा मी वरून paneer मसाला घेतलाय. आता ते <coughs> तेलात तळून टाकणार आहे बघा. हो का ही तेल घेतले थोडंसं एक चमचा भरून, ह्यातमध्ये ही मसाला टाकणार आहे. ह्या काही असं वरून तडका द्यायचा म्हणायचं ह्याला. आता ही छान तळलंय, वरून तडका देणार आहे. हो का ही तडका वरून झाला आपला paneer बनवून तयार. ही paneer बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ बघत जावा.